तर नमस्कार मित्रांनो, मी krushna mahale. तर आज आपण बघू शकता आपल्या शेजारी मशीन आणलं होतं हार्वेस्टर. तर बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, बघा घंटों का काम मिनटों में हो जाता है मित्रांनो. म्हणजे असं सांगायचं गेलं तर, असं सांगावं गेलं तर 2 दिवसाचं काम एक दिवसात करले जातं ह्या मशीनमध्ये. बघू शकता. पण मित्रांनो, पण याच्यामुळे आपल्या वैरणीचं आणि घासचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. याचं पूर्ण बारीक भुगा होऊन जातो मशीनमुळे. आपल्या गुरांना खायला योग्य राहत नाही. आणि याच्यामुळे एक फायदा आहे मित्रांनो, हे काम लवकर आटोपले जाते. 2 दिवसाचे काम आपण एक दिवसात करू शकतो ह्या मशीनमुळे. बघू शकता मिनिटात कुठे गेला बघा. कसं वाटला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो बघू शकता आता तर रात्र पडत गेली बघा मित्रांनो. रात्रीच्या वेळेस पण मस्त काम चालू होतं बस मित्रांनो. खाली करण्याची जागा एकदम बघू शकता. खाली बघा कशा प्रकारे करते मित्रांनो. आपल्याला उपनावा लागत नाही, काय करावं लागत नाही, त्याचे ते सर्व काम त्याचे ते करू राहिले मित्रांनो. त्याचा हा एक फायदा आहे मित्रांनो, आपल्याला डबल करावं लागत नाही त्याचं काम, ते एकदाच करू शकतो बघा. तर आपल्याला लावायची गरज असते, माणसांनी जास्त वेळ वाया जातो मित्रांनो. आणि याच्यामुळे एक एक.